निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
Shri शिवाय नमस्तुभ्यम. जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आयोजित असलेल्या परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांची शिवपुराण कथेचं आयोजन आता पूर्ण झालेलं आहे. या कथेचे प्रणेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली राहता तालुका सर्व नागरिक शिवपुराणला कथेला येणाऱ्या सर्व भाविकांच्या स्वागतासाठी सज्ज आहे. इथं अतिशय भव्य आयोजन आम्ही केलेलं आहे. आम्हाला विश्वास आहे की उद्यापासून चालू होणाऱ्या या कथेला महाराष्ट्रातून आणि देशातून सर्व शिवभक्त मोठ्या संख्येने येतील. आम्ही जवळपास 4 लाख लोक किंबहुना त्यापेक्षा जास्त आले तरी राहत्या तालुक्याचा प्रत्येक नागरिक हा येणाऱ्या शिवभक्ताचं स्वागत, त्याचा सत्कार अंतर्मनातून करेल. ही कथा 12 ते 16 ऑक्टोबर दरम्यान आयोजित करण्यात आलेली आहे. मला विश्वास आहे की सर्व शिवप्रेमी या ठिकाणी येऊन परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांच्या कथेचा लाभ घेतील. आणि जो देखावा आम्ही निर्माण केलेला आहे, या देखाव्याचं वैशिष्ट्य असं आहे की याचं मुख्यद्वार, या मुख्यद्वाराच्या वरती 4 धाम आम्ही प्रतिकृतीच्या माध्यमातून निर्माण केलेले आहेत आणि उर्वरित 2 पंडाल त्याचं मुख्यद्वार आम्ही ज्योतिर्लिंगाचं प्रतिकृती निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे. अशी भव्यता या शिवपुराण कथेच्या आयोजनामध्ये कदाचित यापूर्वी करण्यात आलेली नाही. मला विश्वास आहे की या कथेचा लाभ आपण सगळेजण मोठ्या प्रमाणात येऊन घ्याल. किती जरी मोठ्या संख्येने भाविक आले तरी सुद्धा त्याचं आयोजन आणि नियोजन हे जनसेवा फाउंडेशनच्या वतीने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये केलं जाईल, हा विश्वास मला आहे. तर आपण सर्वजण या आणि या कथेचा आनंद घ्या. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
धनाची पूजा, यशाचा प्रकाश, कीर्तीचं अभ्यंग स्नान, मनाचे लक्ष्मीपूजन, संबंधाचा फराळ, समृद्धीचा पाडवा, प्रेमाची भाऊबीज अशा या दीपावलीच्या जोर्वे जिल्हा परिषद गटातील सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिंदे पाटील, भाजपा युवा नेते तथा कट्टर विखे पाटील समर्थक, तसेच रवींद्र पाटील गाढे उर्फ पप्पू शेठ, युवा उद्योजक तथा कट्टर विखे पाटील समर्थक.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.